ह्याला कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा नाही, हे याच्यासाठी एक फायदेशीर गोष्ट आहे या शेतीसाठी.
कमी खर्चातलं सर्वात चांगलं उत्पन्न असं मी म्हणेन याला, कारण शेतकरी आत्महत्या करतात अनेक पारंपरिक पिकं घेऊन, तर कुठंतरी आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे आणि असे कुठला तरी एखादा प्रयोग करून आपण जास्तीत जास्त नफा कमीता आला पाहिजे.
कमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये भरपूर शेतकरी आपल्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करत आहेत, त्याच्यातून त्यांना खूप चांगलं यशसुद्धा मिळत आहेत. असेच एक शेतकरी आहेत ज्यांनी तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हे चिया सीड आहे, ह्या चियाची शेती केली आहे आणि त्या शेतकऱ्याकडे आपण आज प्रत्यक्ष त्याच्याबद्दल माहिती घेण्यासाठी आलो आहे. तर चिया सीड म्हणजे नेमकं काय आहे, त्याचे आपला फायदे काय, त्याची शेती कशी करू शकतो आणि त्याच्यातून आपल्याला किती चांगलं उत्पादन मिळू शकतं किंवा उत्पन्न मिळू शकतं याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जर फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. चला तर आपण मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर, आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव नामदेव केरबा माकोडे, राहणार शिराढोण, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. तर
तर आपण ही जी चिया शेती किंवा आपण या पिकामध्ये उभा आहे, तर ही चिया सीड म्हणजे नेमकं काय याबद्दल सुरुवातीला माहिती सांगा.
आपण जर असं म्हटलं की जगातलं सर्वात चांगलं अन्न कोणतं, तर चिया सीड हे सगळ्यात एक नंबरचं अन्न येईल. चिया सीडला ऊर्जेचा भांडार म्हटलं जातं. आपल्या दुधापेक्षा याच्यामध्ये तिप्पट कॅल्शियम असल्यामुळं हाडं मजबूत आणि दातं मजबूत बनविण्यासाठी याचा फार मोठा उपयोग होतो. याचं वजन कमी करण्यासाठी याचा फार मोठा फायदा होतो. जर 10 ग्रॅम जर दररोज चिया सीड जर पाण्यात जर घेतलं, सकाळ सकाळी आमुष्यापोटी जर पिऊन जर टाकलं तर तुमचं वजन एक कॅल्क्युलेशन जर केलं तर वजनाचं तर 5 ते 10 किलो वजन हे जाड माणसासाठी कमीत कमी 3 ते 5 महिन्यामध्ये वजन कमी होतं आणि बरेच आजार दुरुस्त करण्याची याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे. असे गंभीर आजार जसे की डायबिटीज आहे, BP आहे, असे अनेक आजार जे देखून की BP म्हणजे हृदयविकाराचा त्रास असेल तर अशा गंभीर आजार दुरुस्त या चिया सीडमुळे होतात.
बरं, आता हे चिया सीड एवढं सगळं फायदेशीर आहे, पण आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या भागामध्ये प्रथमतः आपल्याला चियाची शेती केलेली बघायला मिळत आहेत. नेमकी ही चियाची शेती करण्याची प्रेरणा तुम्हाला नेमकी कुठून मिळाली?
मी असा एक व्हिडिओ बघत होतो की मला डायबिटीज 28 वर्षापासून आहे, की डायबिटीजवर काही पर्यायी व्यवस्था आहे का, काही विलाज होऊ शकतो का, कारण डॉक्टर तर सांगतात की गोळ्या खाल्ल्याशिवाय पर्याय नाही. मग मला अशी माहिती मिळाली की या चिया सीडपासून डायबिटीज आपला बऱ्याच प्रमाणात कंट्रोल मिळतो, BP control मिळतो. तर मी चिया सीड घेतल्यानंतर माझं वजन आश्चर्यकारक 3 महिन्यामध्ये 10 किलो कमी झालं आणि मला डायबिटीज पण माझा कंट्रोलमध्ये आला आणि BP पण माझ्या गोळ्या कमी झाल्या. त्यामुळे चिया सीडबद्दल मी लागवड करण्याचा निर्णय घेतला.
बरं, आता चियाची जी शेती करायची आहे आपल्याला, ते नेमकी ह्याच्यासाठी जमीन कशा प्रकारची लागते किंवा सुरुवातीला याला पूर्व मशागत काय करावी लागते?
नाही, रान नांगरणे, मोगडणे, रानाला पाळी घालणे आणि कोणत्याही जमिनीमध्ये, हलक्या जमिनीमध्ये, मध्यम जमिनीमध्ये, भारी जमिनीमध्ये, तिन्ही जमिनीमध्ये याचं पीक येतं आणि याला कुठल्याही प्रकारचा खताची गरज नाही, फवारणीची गरज नाही.
हं, हं.
पण कोळपण आणि एक आपण जर कोळपण जर केलं तर आणि खुरपण जर केलं तर याला बाकी कुठलीच गरज नाही, फक्त पाणी देणे एकमेव याचा उद्देश आहे. आणि हलक्या जमिनीमध्ये याचं उत्पन्न थोडं कमी येतं, परंतु भारी जमिनीमध्ये याचं उत्पन्न चांगल्या प्रकारात मिळतं.
हं. बरं, लागवड कशा प्रकारे पेरणीद्वारे करावी लागते की सरीवर वगैरे कशा प्रकारे लागवड करावी लागते?
लागवड पेरणी यंत्रणा आपण कांद्याच्या जी आपण ती पण वापरतो, 18 इंचावर याची लागवड केली तरी चालते.
18 इंचावरती.
हो.
बरं, ह्याचं कालावधी काय आहे का, म्हणजे एका पर्टिक्युलर दिवसामध्ये लावावं लागतं असं काय आहे का?
याचा सगळ्यात चांगला याचं उत्पन्न मिळतं 15 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर असा योग्य कालावधी आहे.
म्हणजे लागवडीचा तो कालावधी आहे.
योग्य कालावधी आहे तो.
बरं, साधारण किती महिन्याचं पीक आहे हे?
हे साधारणतः 110 ते 120 महिन्यामध्ये पीक तयार होत आहे.
बरं, आणि आत्ता आपण जी लागवड केली आहे ती किती तारखेला केली होती?
ही 25 नोव्हेंबरला लागवड केलेली आहे.
बरं, आता हे साधारण 3 महिने होत आलेले आहेत आणि हे काढणी किती दिवसामध्ये होईल आपल्या याची?
अजून एक 15 दिवसामध्ये याची काढणी होऊन जाईल.
तर याच्यावरती कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे का किंवा याला खत व्यवस्थापन करावं लागतं का, याच्याबद्दल नेमकी माहिती सांगा.
याचा पानाचा उग्रवास असल्यामुळं याला किडी कोणत्याही प्रकारची पडत नाही, याला जनावर कोणतंही खात नाही, ह्याच्यामध्ये डुक्कर खात नाही, जनावर कोणतं खात नाही, याच्यामध्ये फिरकतसुद्धा नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे याला कुठल्याही प्रकारचं किडी नसल्यामुळे याला फवारणीची कसल्याही प्रकारची गरज नाही.
बरं, आपण सध्या एकही फवारणी केलेली नाही.
एकही फवारणी याला केलेली नाही.
बरं, खत वगैरे कुठलं घातलं आहे का?
खत कुठलं कोणताही या जमिनीला टाकलेलं नाही, कसलाही रासायनिक खत नाही याला.
बरं, म्हणजे रासायनिक खत नाही. म्हणजे इतर शेती पिकांसाठी आपण भरपूर फवारणी वगैरे करत असतो किंवा रोगांचा भरपूर प्रादुर्भाव असतो, तर ह्याला कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा नाही, हे याच्यासाठी एक फायदेशीर गोष्ट आहे या शेतीसाठी.
कमी खर्चातलं सर्वात चांगलं उत्पन्न असं मी म्हणेन याला, कारण शेतकरी आत्महत्या करतात अनेक पारंपरिक पिकं घेऊन, तर कुठंतरी आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे आणि असे कुठला तरी एखादा प्रयोग करून आपण जास्तीत जास्त नफा कमीता आला पाहिजे.
कमीत आपण हे जे बियाणं आहे ते बियाणं कुठून आणलं होतं?
एक तृप्ती हर्बल कंपनी पुणे म्हणून आहे, त्यांच्याकडून बियाणे हे मी विकत घेतलेलं आहे.
हं, हं, हं. बरं, हे बियाणं काय रेट मिळालं होतं आपल्याला?
1600 रुपये किलोनं त्यांनी बियाणं मला दिलेलं आहे, किलोनं क्विंटल
बाप, 1600 रुपये किलो म्हणजे जवळपास 1.5 लाख रुपये क्विंटल एवढ्या रेटने आपण बियाणं आणलेलं आहे.
आणलेलं आहे.
याचा आता पाणी व्यवस्थापन वगैरे आपण कसं करताय?
याचं पाणी मी स्प्रिंकलरनं पाणी ह्याला दिलेलं आहे.
स्प्रिंकलरने देत आहे. आणि याची हाईट तुम्ही बघू शकता, सध्या आपल्या डोक्याएवढे साधारण 5, 5.5, 6 फुटापर्यंत बऱ्याच ठिकाणी हाईट दिसते याची. आणि चांगल्या शेतीमध्ये एवढी हाईट आहे, जर थोडीशी जमीन कमी प्रतीची, कमी चांगल्या प्रतीची असेल तर थोडीशी हाईट कमी दिसते आपल्याला.
बरोबर आहे.
बरोबर. आणि हे जे बियाणं आणलं आहे तुम्ही, हे 1 एकरसाठी किती बियाणं पेरलेलं आहे?
2.5 एकर, 2.5 किलो बियाणं एका एकरसाठी आहे.
2.5 किलो बियाणं 1 एकरसाठी.
एका एकरसाठी आहे. आता हे 3 एकरचा आपला प्लॉट आहे, 7.5 किलो बियाणं ह्याला लागलेलं आहे.
हं, हं.
मी 9 किलो बियाणं आणलं होतं, माझ्याकडे 1.5 किलो बियाणं शिल्लक आहे.
आता हे मार्केटला पण तुम्ही विकणार आहे, तर साधारणपणे 1 एकरला याचा उतार किती येणार आहे आपला, किती क्विंटल बिया याचं चिया सीड निघणार आहे?
एक असं एक 8 ते 10 क्विंटल तरी एकरी निघेल, पण 8 क्विंटल तर 100% ह्याच्यामध्ये उतार निघू शकतो.
म्हणजे चांगल्या जमिनीमध्ये कमीत कमी 8 क्विंटल तर सरासरी उतार मिळतोच याचा.
क्विंटल चांगल्या जमिनीमध्ये 8 क्विंटल उतार निघतोच.
आणि जर जमीन थोडीशी हलकी वगैरे असेल तर किती मिळू शकतो?
तर 5 क्विंटलपासून पुढे उतार निघायला काहीच अडचण येणार नाही.
बरं, आता आपण ते 1600 रुपये किलोने बियाणं आणलं आहे, आता जर हे मार्केटला जर उद्या आपण काढणी झाल्यानंतर विकायला गेले तर काय रेटने विकलं जातं हे?
याचा निमच मंडीला बाजार हा 30,000 ते 50,000 आहे. ऑनलाईनचा बाजार हा सरासरी 1,000 रुपयापर्यंत आहे आपल्याला. आणि जर आपण जर विक्री जर ह्याची जर ठरविली तर 1,000 रुपयापर्यंत आपण विक्रीला काहीच अडचण येणार नाही.
बरोबर. आता ज्यावेळी मी चिया सीडबद्दल माहिती ऐकली किंवा व्हिडिओ पाहिले तर त्याबद्दल ज्यावेळेस मी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट या वेबसाईटवरती सर्च केलं त्यावेळी जवळपास आपला हे 700, 800, 600 रुपये प्रति किलोप्रमाणे आपला कन्झ्युम करण्यासाठी, खाण्यासाठी आपलं हे ऑनलाईन विक्रीसाठी तिथे दिसत होतं. तर साधारणपणे ह्याची जी विक्री आहे आपण रेग्युलर मार्केटमध्ये जसं आपलं इतर शेतीमाल नेतो तसं जरी विकायला गेलं तर कमीत कमी 300 रुपये किलो याला भाव मिळणार आहे. आणि सर म्हणतायत त्याप्रमाणे चांगली जमीन आहे. सरांची अपेक्षा आता साधारणपणे एक एकरामध्ये 10 क्विंटलपर्यंत आहे, कारण सरांनी पीकसुद्धा तेवढं चांगलं आणलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण उत्पादन काढून मार्केटला जरी घेऊन गेलं तर कमीत कमी आपल्याला 3 लाख रुपयाचं तर उत्पादन आपण गृहीत धरू शकतो. काही नाही आलं, तुमची जमीन थोडी खराब असेल, तुम्हाला तेवढं जमलं नाही, तरी पण कमीत कमी 2 लाख रुपये तर कुठे गेले नाहीत असं मला वाटतं 3.5 महिन्यामध्ये.
डेफिनेट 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 100% आपल्याला 2 लाख रुपये तर उत्पन्न ह्याच्यात कुठंच गेलेलं नाही एकरी.
आता भरपूर शेतकऱ्यांना माहीत आहे, काही शेतकऱ्यांना माहीत नाही. जर शेतकऱ्यांना चियाची लागवड करायची असेल तर जर शेतकऱ्यांना मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही मार्गदर्शन करू शकाल का?
माझा मोबाईल नंबर मी अगोदरच सांगितलेला आहे, तर अजून एकदा जर सांगायचं असेल तर माझा मोबाईल नंबर सांगतो, त्याच्याशी मला कॉन्टॅक्ट करा, मी पूर्णपणे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहे.
आणि सर आता हे जे चियाची शेती आहे ते आपल्या एरियामध्ये जवळपास कुठं आहे का?
नाही, जवळपास तर कुठं नाही एरियामध्ये, मध्य प्रदेशमध्ये केली जाते ही शेती.
हं, हं,
ही पीक मुळात म्हणजे अमेरिकेतून मेक्सिको प्रांतातलं पीक आहे.
हं, हं,
आपल्या भारतामध्ये याचे आयात केली जाते, पण आपल्या इकडं आता हे पीक आपण घ्यायला चालू केलेलं आहे.
हं,
अजून कोणाला चिया सीडबद्दल माहितीच नाही.
हं,
एवढंच जगातलं सुपरफूड अन्न असतानाही आपल्याकडे माहिती नाही, ही आपल्याला माहिती व्हायला पाहिजे ह्याच्याबद्दल.
हं. बरोबर आहे. आपण नेहमीच पारंपरिक पिकं घेत बसतो आणि त्याच्यामध्ये आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये बघतोय की सोयाबीनला भाव योग्य मिळत नाही, हरभऱ्याला भाव मिळत नाही. त्याच्या तुलनेमध्ये सोयाबीन, हरभरा किंवा इतर कुठलीही पारंपरिक पिकं असतील त्याच्या तुलनेमध्ये मी पाहिल्यानंतर सुद्धा मला एकदम सरांचं पण जे बोलणं आहे किंवा प्रत्यक्ष आपण प्लॉट पाहिला आहे त्यावेळी चांगलं उत्पादन मिळण्याची याचे चान्सेस दिसत आहेत. आणि हे एक नवीन शेतकऱ्यांसाठी किंवा जे छोटे शेतकरी आहेत त्यांना पारंपरिक पिकं घेऊन त्यांचं परवडत नाही किंवा भागत नाही असं आपण म्हणू शकतो ग्रामीण भाषेमध्ये, तर त्यांच्यासाठी हे एक चिया सीड म्हणजे वरदान म्हणू शकतो आपण.
बरोबर आहे, 100% वरदानच आहे.
बरोबर. आणि
याचा मागणी भरपूर आहे, त्यामुळं बऱ्याच लोकांनी चिया सीड करावं अशी माझी अपेक्षा आहे.
बरं. आणि ज्यावेळेस सरांना आम्ही प्रथमतः भेटलो त्यावेळेस सरांनी स्वतः वापरण्यासाठी ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून चिया सीड सुरुवातीला मागवलं आणि त्यांना जो रिझल्ट आला त्याच्यानंतर सरांनी ते स्वतःच्या शेतामध्ये लागवड करण्याचं ठरवलं आणि त्यासाठी प्रयत्न करून आज तुम्ही बघू शकता पीक कापणीसाठी एक 15 दिवसामध्ये कापणीला पीक येतं आहे आणि त्याच्यातून खूप चांगलं उत्पादनसुद्धा क्विंटलमध्ये उत्पादन मिळते. आणि तुम्ही भाव तर ऐकलेलाच आहे, तुम्ही सर्च करू शकता, याला भावसुद्धा खूप चांगला आहे. चिया सीडची शेती करणं खरंच शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण असेच शेतीविषयक महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नेहमी घेऊन येत असतो. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.